तडीपार केले असतानाही शहरात वावरणाऱ्या दोघा गुंडांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत तडीपार आदेशाचे उल्लंघन केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अंबादास बाळू दांडेकर, वय वर्ष एकवीस, राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक, लेखानगर भाजी मार्केट जवळ नाशिक. गोपीनाथ उर्फ गोपी प्रल्हाद पवार, वय वर्ष सत्तावीस, राहणार Chaudhari builders colony, Sai Krishna apartment, Palsegaon, Nashik road अशी दोघा संशयितांची नावे आहेत. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहर व जिल्ह्यातून हद्दपार केलेल्या व विनापरवानगी शहरात आलेल्या तडीपारांवर कारवाईचे पोलिसांना आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने मोहीम सुरू असताना दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रकाश बोडके व चंद्रकांत गवळी यांना अंबादास दांडेकर याची माहिती मिळाली. त्यांनी कारवाई करून ताब्यात घेतले. त्याचा ताबा अंबड पोलिसांकडे दिला आहे. यासह नितीन फुलमाळी व संजय पोटंदे यांना रेकॉर्डवरील गोपीनाथ पवार हा पळसेगाव नाशिक रोड येथे आल्याचे माहिती मिळाली होती. त्यांनी पथकासह त्याला पकडून नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात दिले. गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, यशवंत बेंडकुळी, प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, संजय पोटिंदे, प्रवीण वाडकिने अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.